MPSC, UPSC आणि कंबाईनची तयारी करताना तुम्हाला माहिती आहे का की सर्वात कमी स्कोर विद्यार्थ्यांचा कोणत्या विषयात येतो? तर ते म्हणजे सामान्य विज्ञानामध्ये. या विषयामध्ये एकतर तुम्हाला पोस्ट मिळू शकते किंवा तुम्ही स्पर्धेच्या बाहेर असू शकतात. म्हणून तुम्हालाही सामान्य विज्ञानाचा अभ्यास एकदम परफेक्ट आणि लक्षात राहील असाच करायचा आहे, तर मग ज्ञानदीप अकॅडमीच्या ऑडिओ व्हिज्युअल सिरीजमध्ये आम्ही घेऊन आलो आहोत सामान्य विज्ञान audio visual mind map course. याद्वारे सामान्य विज्ञानाच्या भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र आणि मानवी आरोग्य या सर्व घटकांचा अभ्यास अट्रॅक्टिव्ह फिगर्स, चार्ट्स आणि कलरफुल ग्राफिक्सच्या माध्यमातून 100% कव्हर होईल, कारण याच्या प्रत्येक घटकाला PYQची जोड दिलेली आहे. यासोबतच स्टेट बोर्ड, NCERT आणि ICMRच्या ऑथोराइज्ड वेबसाईटवरील अधिकृत माहितीचा सुद्धा समावेश केलेला असेल. आणि या सिरीजचा उपयोग काय माहिती आहे? कारण संशोधन हे सांगतं की कलरफुल ग्राफिक्स, चार्ट्स आणि आकृत्यांच्या माध्यमाने केलेला अभ्यास 90%च्या वर सहजरित्या लक्षात राहतो. मग तुम्ही आर्ट्स बॅकग्राऊंडचे असाल, कॉमर्स बॅकग्राऊंडचे असाल किंवा स्वतः डॉक्टर असाल, ही ऑडिओ व्हिज्युअल सिरीज लिस्टमध्ये तुमचं नाव आणण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. तर मग वाट कशाची बघायची आहे? आजच ज्ञानदीपवाला हा ॲप इन्स्टॉल करा आणि सामान्य विज्ञान माइंड मॅप कोर्सला जॉईन करा. धन्यवाद.